नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील विद्यार्थ्यांना गुरांप्रमाणे कोंबून घेऊन जातानाचा धक्कादायक प्रकार आज समोर आला. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. नंदुरबार जिल्ह्यातील शाळकरी विद्यार्थ्यांना दुसऱ्या जिल्ह्यात आयसर गाडीत कोंबून घेऊन जात असतानाची घटना ताजी असतानाच आज पुन्हा एका महिंद्रा बोलेरो FA गाडीत शाळकरी विद्यार्थ्यांना कोंबून घेऊन जात असताना आढळून आले. हा प्रकार खुद नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी हे डामरखेडा जवळील पुलाची पाहणी करण्यासाठी आले असता त्यावेळी हा धक्कादायक प्रकार समोर आला. त्या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांचा ताफा होता. त्या ताफ्याने प्रकाशाकडून येत असलेली बोलेरो पिकअप गाडी थांबून त्याची चौकशी केली असता त्यात 40 शाळकरी विद्यार्थ्यांना अक्षरशः गुरांप्रमाणे कोंबून चाळीसगाव येथील एका आश्रमशाळेत घेऊन जात होते. हे विद्यार्थी नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागातील मोलगी गावातील असून शाळेसाठी जीवघेणा प्रवास करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात येणाऱ्या नाई डोंगरी आदिवासी आश्रमशाळेत या विद्यार्थ्यांना घेऊन जात होते. सुरक्षाच्या कुठल्याही उपाययोजना न करता आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना घेऊन जात असलेला प्रकार आज समोर आला.